उच्चारावे केले देवे गोकुळी अनुभव सागर आ उच्च नीच अधिकारी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी अनुभव सागरीचे उच्च नीच अधिकारी. गोकुळामध्ये जे भगवंतानं चरित्र केलं त्या चरित्राचा उच्चार करावा. काय गोड चरित्र आहे Maharaj. तीन प्रकारात ते चरित्र केलंय. पहिलं रांगताना चरित्र केलं. काय देव रांगतो, देव एक्या पायाने लंगडा, देव एक्या पायाने लंगडा, असा देवाचा देव
बाई टकडा,
हे देवाचा देव बाई ठकडा. काय सुंदर त्याचं रांगणं Maharaj. रांगत रंगणी चोरी रांगत रंगणी चोरी करो, आवडी गवळणी आ पाठीत चरणी देते करानी ईश्वरी साधन हे वैकुट भक्तुनी तमाळ निळे श्रवण केले सादरे. कृष्ण आळवा आळवा परस्परी माते लाला आळवा. वा.
रांगत रंगणी चोरीत लोणी खाऊनी धरती गवळणे. ज्ञानोबाराय जसं वर्णन करतात तसं नामदेव महाराजही वर्णन करतात. तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत रंगनी रंगनाथ तो म्या घेतला. ए गवळण जसवंती पय सांगे आलिया कृष्णाची मागे. येणे येणे ओ श्री रंगे नवनीत भक्षिले. एका हाती लोण्याचा कवळू मुख माकिले आळू माळू. चुंबन घेता येतो परिमळू नवनीताचा घेसले. काय त्याचं नवलाच रांगण आहे. 6 महिन्याचं ते लेकरू रांगता रांगता कडी उघडताय आणि शिंक्यावरच मडकं खाली घेताय, मडक्यातलं लोणी खाताय आणि ताक Maharaj लवंडून देत, सांडून देत. कळायले का? 6 महिन्याच्या लेकरानं जगाला सांगितलंय लोणी, दही, तूप, दूध माणसानं खावं आणि ताक सांडून द्यावं. म्हणजे काय खावं आणि काय सांडावं किती महिन्याच्याला कळायले? 6 महिन्याच्याला कळायले की काय सांडावं आणि काय खावं. 60 वर्ष झाले तरी सांगावं लागतं, हे पिवणे लागतंय, हे खावणे लागतंय, हा हे हेच घ्यावं तेच द्यावं, हे आणखी आम्हाला सांगावंच लागायले. किती शोकांतिका आहे. हे 6 महिन्याच्या लेकरांना आम्हाला सांगितलं, अरे खायचंय तर लोणी खा, खायचंय तर तूप खा, खायचंय तर दूध खा, खायचंय तर दही खा. ताक कशाला खाता? ज्याच्यात नावाला ताकद नाही ते खाऊन काय ताकद मिळणार आहे? कारण ताकाला ताक याच्याकरता म्हणलंय त्याच्यात ताकद नाही. मग काय खावं? दही, दूध, तूप, लोणी खावं. आता एवढ्या इथं आमच्या भगिनी बसल्यात, आया बसल्यात, सांगा कोणत्या माईनं लेकराला लोणी खाऊ घातलं? लोण्यामध्ये खडी साखरेची पावडर करून कोणत्या माईनं खाऊ घातल्या सांगा बरं? नाही. ती म्हणते घे हे 5 रुपये का खा कुरकुरे, खा मुरकुल, खा चिप्स. ते कुरकुरे मुरकुल चिप्स खाण्यानं माणसामध्ये बल येत नाही. लेकरात बल येण्याकरता, पौष्टिकता येण्याकरता. आता प्रत्येकीला वाटतंय आपलंही लेकरू असंच नाचावं, असंच असं कीर्तनात नाचावं वाटतं, असंच नाचावं वाटतं. पण ते असं नाचत नाही, ते चोर पोलीस खेळतं. हा, ते चोर पोलीस तसं नाही, त्याला ते उत्तम संस्कार द्यावे लागते. आणि हे पौष्टिकता निर्माण करण्याकरता दूध पितो का नाही रे बाबा? काय पितो?
येतो येड्या.
नको. काय घेतो?
खोटं बोलायला, खोटं बोलायला.
कोको कोला घेतो. काय पितो? हा, कुरकुरे खाते का? नाही, सगळंच नाही नाही, त्याला ते शिकवलेलं आहे, नाही नाहीच म्हणायचं.
मग असं या ठिकाणी पेंद्या बघता बघता तो देव असणारा 2.5 वर्षाचा झाला. आणि 2.5 वर्षाच्या देवानं पेंद्या सुदाम्या वाकड्या बोबड्या विट्या सगळे गोळा केले. दुबळे गोपाळ पोटपाटीला गेलेलं, खोलखोल गेलेले डोळे, पसरलेलं जाबाळ बघितलं आणि देवाला दुःख झालं. पेंद्या, अरे एवढं मुबलक गोकुळामध्ये दुखत असताना तुम्ही एवढे दुबळे कसे? हाडाचे काळ झालेत, रक्ताचं पाणी झालंय, वावटळ आली तर तुम्ही उडून जाल, अशी वाळलेली शरीरयष्टी तुमची झाली आहे. का रे बाबा नो, दही दूध तूप लोणी खात नाहीत का? म्हणले काय सांगायचं देवा, आम्हाला आमची माता फक्त ताक देते, घरी ताकाचे सरोवर, ताकाशिवाय दुसरं काही भेटत नाही. मग भगवान म्हणले ताकाशिवाय जर दुसरं काही भेटत नसेल तर तुम्ही माझ्या मागे या, याल तरी यावे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरे आणि पुरे म्हणाल तो वरे. तुम्ही फक्त माझ्या मागे या, मी तुम्हाला पोटभर देतो. बरं, हे पोटभर तुम्ही देणार ते नेमकं कुठलं देणार? तुमच्या जवळचं घरचं देणार देवा का बाहेरचं देणार? देव म्हणले मी घरचं द्यायला ही संघटना तयार केली नाही. ही संघटना आपण तयार करायची. पहिली जगातली संघटना आहे का ज्यांना राजनीती करायची आहे आणि राजनीतीमध्ये ज्यांना आपलं वर्चस्व गाजवायचंय त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा अभ्यास करावा. काय केलं भगवंतानं? पहिला विचार सांगितलाय जगाला, तुम्हाला तुमची मागणी जर पूर्ण करून घ्यायची असेल तर एकट्यानं कितीही आवाज केला तरी काही उपयोग होणार नाही. त्याच्याकरता एकत्रच यावं लागेल, त्याच्याकरता एक संघ व्हावं लागेल. आणि पहिली संघटना भगवंतानं या ठिकाणी निर्माण केली. पेंद्या सुदाम्या वाकड्या बोबड्या हे या संघटनेतले सदस्य बनवले आणि स्वतः अध्यक्ष झाला. वाकड्याकडे खजिनदार पद दिलं, बोबड्याकडे हिशोब ठेवायला दिला आणि उपाध्यक्ष पेंद्या केला. या घरी चोरी, त्या घरी चोरी, त्या घरी चोरी, चोरीचं सत्र वाढलं. बघता बघता ही चोरी कोण करतोय कळालं. त्या गवळणीने विचार केला ही चोरी कृष्ण करतोय ना, मग चला यशोदेकडे. अवघ्या मिळोनी गवळणी आल्या नंदाचे अंगणी. ए यशोदे, तुझ्या मुलानं उच्छाद मांडला. यशोदा बाहेर आले, रंगुतारा गोदामंदा पाहिल्या. काय झालं बाई, एवढ्या उंच आवाजामध्ये बोलायला अंगणात उभा राहून काय बोलायचं त्या आत येऊन बोला. मी बसाय चटई टाकते, चहा पाण्याची व्यवस्था करते. ते म्हणले तुझा पाहुणचार आम्ही घ्यायला इथं आलेलो नाही. म्हणले मग तुझ्या मुलानं उच्छाद मांडलाय. उच्छाद काय केलं माझ्या मुलानं? एक म्हणली माझ्या घरचं दूध, दुसरी म्हणली माझ्या घरचं दही, तिसरी म्हणली माझ्या घरचं लोणी, चौथी म्हणली माझ्या घरचं तूप. तूप म्हणलं की यशोदेला राग आला. चुप, तुझ्या घरचं तूप चोराय माझ्या लेकराला घरी भेटत नाही का? 5 टाक्या भरून तूप आहे. किती लिटरच्या? 500 लिटरच्या. 500 लिटरच्या 5 टाक्या भरलेल्या तुपानं घरात. आणि माझं लेकरू तुझ्या चोरी कसा आहे तुपाची? काल एक म्हशीचं वगारू दाव्यातून सुटलं, उड्या मारीत उड्या मारीत त्या तुपाच्या टाकीत एका पडलं. तेवढं तूप मी नदीत नेऊन टाकलं. तुझ्या घरी असून असून तूप किती असणार आहे? त्या केसावर घेतलेला प्लास्टिकचा डबा, त्याच्यात चमच्याभर तूप, 5-6 महिन्यानं तेच तूप, त्याचा गुरट वास यायलेला. पाहुण्याच्या भातावर वाढलं तर पाहुण्या उलट्याहून मरल. आणि असं तूप ते माझं बाळ खाईल का? खबरदार माझ्या बाळाला जर तू चोर म्हणलीस, माझ्या बाळानं जर चोरी केली म्हणलीस, पुराव्याशिवाय बोलायचं नाही. अहो कसंही बाळ असलं तरी आईला ते कसं असतं, गोड आहे. ती बाळाच्याच अपराधावर पदर टाकते. बाळाचा गुणा गुणाच यांचं घराणं तर गेलं कुणीकडं, उलट यशोदा त्यांची फजिती करायली. तुम्ही लपून याचा गोळा गौरा, आळ घेता शारंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी, आळ घेता जगजेटी, तुमची एवढी चरित खोटी गोकुळच्या नारी. त्या सगळ्या गवळणी एकमेकीच्या मुखाकडे पाहू लागल्या. त्यामुळे बाई आपलं घराणं तर गेलं कुणीकडे, उलट आपलीच फजिती करायची. पुराव्याशिवाय यशोदा बोलू देत नाही. पाचीच्या पाची गवळणी नाराज झाल्या, खाली मान घालून चालू लागल्या. समोरून एक गवळण येत होती. त्या गवळणीचा अधिकार फार मोठा. त्या गवळणीचं नाव सगळ्या तालुक्यात होत. कशात?
भांडणं तिला जोड तालुक्यात नव्हती भांडणाच्या बाबतीत. आता बाकी गवळणींना हरिपाठ पाठ होता, काही गवळणींना विष्णू सहस्रनाम पाठ होता, काही गवळणींना मालिका भजनाची पाठ होते. पण या गवळणीला चंद्रावळीला अक्का शिवपाठ पाठ, शिव्या पाठ. एका भांडणात डबल शिवी येत नव्हती, एवढी तयारी कशाची भांडणाची. अशी ती चंद्रावळी नावाची गवळण रंगुतारा मंदा गेला होता कुणीकडे, म्हणजे यशोदेकडे. काय झालं, घरानं तर ऐकून घेतलं नाही, तिनं आमची फजिती केली. ती चंद्रावळी म्हणली भांडाय जाताना असं नटून तटून जात नसते, काय नटून जणू काय वट सावित्री पौर्णिमेची वडाची पूजा करायला चालल्याने गेला. अगं भांडाय जात असताना कसं जावं कसं भांडावं याचं एक शास्त्र आहे. ते जनाबाईनं सगळ्या जगाला सांगितले, चला म्हणले माझ्यासोबत. चंद्रावळी पुढे, बाकीच्या गवळणी माग. अंगणात गेल्याबरोबर त्या चंद्रावळीने केलं काय, डोक्यावरचा पदर असा खांद्यावर घेतला, तो कमरेला खवला आणि माग बांगड्या सारल्या. तुम्ही ऐकू नका लय, हा बांगड्या मागे सारल्या. आणि मग ती यशोदेला म्हणू लागली चंद्रावळी, हे यशोदे ऐका ऐका यशोदे बाई, तुझ्या कृष्णाला शिकीव काई. हे यशोदे, जिचं तिचं लेकरू जिची तिला गोड असत. आपल्या लेकराच्या कृत्यावर माईचं नजर लक्ष पाहिजे. आपलं आपलं जिची तिला गोड असत. आवरी आवरी आपुला काना, नासी येले आमुच्या सुना, अजून का लाज नये तुझ्या मना, आणि तुझी तुला गोड वाटे तुझा काना. तुझा काना आहे, तुझी तुला गोड वाटल, पण त्याच्या कृत्यानं जर आम्हाला त्रास होत असेल तर आम्ही ते कधीच खपवून घेणार नाही. आवडत असं म्हणल्याबरोबर कृष्ण समोर आला. कृष्णाला पाहिल्याबरोबर तर चंद्रावळी जास्त चिडली. ए कृष्णा, गोरगरिबाच्या घरी काय चोरी करून दाखवतो? तुझ्या धमक सामर्थ्य बोला असेल तर माझ्या घरी चोरी करून दाखव, नाही तुला बांधलं तर नावाची चंद्रावळी नाही. कृष्ण मला पेंद्या हिचा घर नंबर लिहून घे, संध्याकाळी हिच्याच घरी चोरी. चंद्रावळी घरी गेली, मालकाला म्हणली मालक शेतात जायचं नाही. मालक म्हणले जमत नाही, भुईमुग पेरलाय, डुकराची भीती आहे, शेतात जावंच लागतं, राखण करावं लागतं, नेमक्या शेंगा लागायल्यात, तुझं हे बोलणं शेंगा जातील. म्हणजे काय व्हायचं ते उद्या एक दिवस. त्या कृष्णाला चॅलेंज देऊन मिळाले, कधी येईल काही सांगता येत नाही, फक्त एक करायचंय, एक दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह, रात्रभर जाग राहायचं दोघांनी. दोघं रात्रभर जाग राहिले. मग पहाटेच्या वेळेला विचार केला, कशाचा कृष्ण येणार आणि कशाची चोरी करणार. अंग टाकलं, अंग टाकल्याबरोबर डोळा लागला. आणि हा सदैव जागा आहे, जागता जगदेव. तो पेंद्याला म्हणला, पेंद्या कालचा घर नंबर म्हणजे 365 पाठच आहे, चला. त्या घरी प्रवेश केला. हे दोघं झोपलेले, दही दूध तूप लोणी खाल्लं. आणि जाता जाता कृष्ण पेंद्याला म्हणला, पेंद्या काली काय म्हणली होती, फक्त कृष्णा माझ्या घरी येऊन चोरी करून दाखव, नाही तुला बांधलं तर नावाची चंद्रावळी नाही, असं म्हणली होती. म्हणले मग काय करू, काय नाही म्हणले आपण आलो याची जाणीव तिला व्हावी असं काहीतरी कर बाबा. पेंद्या म्हणला. यानं काय केलं नाही, नाथ Maharaj सुंदर वर्णन करतात, वेणीची दाढीची गाठ मारली आणि दोघाच्या मध्ये मुंगसाचं पिंडू सोडलं आणि गेलं पळून.
सकाळचे 7 वाजले, सगळं गोकुळ जाग झालं, हे काही जागे नाही. त्या मुंगसाची चुळबुळ झाल्याबरोबर ती चंद्रावळी दचकली, घाबरली आणि पणगावून खाली उडी मारली आणि बघितलं अंथरुणास काय मुंगूस आहे. पण तिला म्हणताच येईना, घाबरली. मालकाला म्हणली सुमुंग सुमुंग सुमुंग. आता मालक एवढा घाबऱ्या, तिला बॅटरी घेऊन पुढे चालायला लावायचा आणि मागे चालायचा अंधारात. तो म्हणला सुमुंग नाही येडे, मुसुंग मुसुंग. काय फजिती झाली. मग दाढीची बेणीची गाठ, किती प्रयत्न केला सुटना, काय करावं कळेना. म्हणले त्या टेबलावरचा चाकू घे. चाकू घे म्हणल्यावर ती म्हणली घे म्हणायचं नाही, तुम्हाला माहिती नाही का गाठ मारल्यास कसं करावं लागतंय. मग ते गाठ दोघं चलू लागले, घरातल्या घरात निघाले वरात. चाकून कापायचा प्रयत्न केला, कापता कापेना, सुटता सुटेना, तुटता तुटेना, जळता जळेना. आता करावं काय? गाठ सुटत नाही, गाठ सुटत नाही, फजिती. तेवढ्यात गोसाई दारामध्ये पीठ मागायला आले. म्हणजे बरं झालं आले Maharaj, चल चल चल, अर्धा एकरचा वाडा, आता दरवाजा उघडायचा आहे, लांब जायचं आहे. ते जुना काळ होता बाप्पा, मुलगी पाहायला जायची परवानगी त्यावेळेस मुलाला नव्हती. जुन्या माणसाने ठरवावं, मुलानं गुपचूप लग्नाला तयार राहा. ते जुना काळ. त्या गवळणीची उंची होती 7 फूट 3 इंच आणि गवळ्याची उंची होती 2.75 फूट. ते बुटका आणि ते गवळण रामकाट. तिच्या एका पांडामध्ये याचे 4-5 पांड व्हायचे. ते सहज ते म्हणाले हळूहळू चल, चलत नसते म्हणले, आता हळू, आता हळू चलते का? आता तर लाडकी बहीण झाली मुख्यमंत्र्याची, आता तर चलतच नाही. अशी अशी चालायली. दरवाजा उघडला आणि उघडल्याबरोबर पाहिलं त्या गोसाई महाराजांनी, हे तर म्हणले बिगर तिकिटाच आहे. म्हणले आत्या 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 Maharaj, तुम्हाला एक कट्ट्याचं पीठ देते, फक्त हे गाठ सोडा गाठ. मग त्या गोसाई महाराजांनी गाठ सोडायचा प्रयत्न केला. गोसाई महाराजांनी बराच प्रयत्न केला, गाठ काही सुटना. Maharaj म्हणले हे पहा चंद्रावळी काकू, ही गाठ ज्यानं बांधली आहे त्यालाच याचं वर्म माहिती आहे, त्याच्याशिवाय गाठ सुटत नाही. मग मात्र गवळी चिल्ला. तो म्हणला तुला 100दा सांगितलं होतं, दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करू जाऊ नको. दुसऱ्याचे भांडण स्वतःवर घेऊन त्या यशोदेला भांडायला जायची काय गरज होती? त्या कृष्णाला चॅलेंज द्यायची काय गरज होती? त्या 5 जणीचं भांडण होतं, तू भांडण स्वतःवर घेतलं आणि यशोदेला भांडाय गेली. बघ ही फजिती आपली झाली, जणू काय त्या वार्डात तुला उभा राहायचं. ते म्हणले तसलं काही आता मी इथून पुढे तसं काही करणार नाही, तुम्ही जसं म्हणाल तसं. ती गवळण त्या गोसाईला म्हणली बघा गोसाई Maharaj, बाहेर कुठं कळू देऊ नका, आमची फजिती गावात होईल. मागल्या दरवाजानं मागल्या रस्त्यानं आम्ही त्या यशोदेच्या दारी जातो आणि गाठ सोडून घेतो, बाहेर कळू देऊ नका बरं का. म्हणजे नाही कळू दे. गोसाई Maharaj बाहेर गेल्यास मला विचार करू लागले, एवढा सगळा आनंद एकट्यानंच पचवणं हे म्हणजे अजीर्ण व्हायचे लक्षण आहे. एकट्याला एवढा आनंद काही पचणं शक्य नाही. हे लहान लहान पोरं गल्लीत खेळत होते, मग त्या लहान पोरांना खेळणाऱ्या आवाज आला, ए इकडे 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 इकडे, अरे इथं काय खेळता? खरा तुम्हाला आनंद जर पाहायचा असेल तर त्या वरच्या गल्लीत जा, 365 घरातले ते सगळेच पोरं, हजारो पोरं. आता तुम्ही म्हणाल हजारो पोरं कसं काय होते त्या काळात? 2-4 महिन्याखाली जरा माझी गाडी खराब झाली म्हणून उमरी तालुक्याला चाललो होतो. ते एसटीचा प्रवास आला, जवळजवळ एक बाई असणारी त्या गर्दीमध्ये शिरली, 2-3 पोरं पुढे, 2-3 पोरं मागं आणि एक कडेवर, 7 लेकरं तिच्या सोबत. बसाय जागा कोणी देईना, मी थोडीशी जागा दिली आणि बसल्याबरोबर मी म्हणलं, मावशी एवढी गर्दी एसटीला प्रवास आणि अशा प्रवासामध्ये 5-7 लेकरं घेऊन चालणं बरोबर नाही, अर्धे घरी ठेवावे अर्धे सोबत आणावे. ते म्हणले Maharaj झालं, म्हणले तुम्हाला लय कळाले का? तुम्हाला वाटलं का तुम्हालाच लय कळतंय? मलाही कळतंय, अर्धेच घरी ठेवले मग 14 झाले, मग कळालं. हजारो लेकरांनी ज्यावेळेस सूर्य केलं त्यावेळेस तिने सांगितलेली फजिती, दुसरी आली धावोनी याने गबाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोहीची गाठ बांधोनी गाठ कोणासी सुटेना, यशोदे बाळ तुझा ताना कोटवरी सोसू दे काय सांगू यशोदे. ती तिसरी म्हणली तुमचं सोडून द्या, परवा आला आमुच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, कधी आला काही कळालं नाही, आतमध्ये गेला दही दूध तूप लोण्याची चोरी केली, त्याचं मला काही दुःख नाही, पण जाता जाता भला मोठा ताकाचा डेरा, पौष महिना, कडाक्याची थंडी, बर्फासारखं गार झालेलं ताक, तेवढा ताकाचा डेरा उचलला आणि सासऱ्याच्या पेगाटात 1.5 तास सासरा तुराट्यावर शकला तेव्हा शुद्धीवर आला, नाहीतर सासऱ्याने जे हरीच केला. एवढ्या खोड्या त्या गोकुळामध्ये भगवंताने केल्या की एक सांगू का, सगळ्या गवळणीला देवाला पाहता आलं नाही हो. सोन नावाची गवळण विचार करू लागायची, कधी एकदा देव मी पाहिल, कधी एकदा पाहिल. आणि योग आला, तिनं त्या कृष्णाला पाहिलं Maharaj, पाहिला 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 नंदाचा नंदन, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तो नंदाचा नंदन डोळे भरून पाहिला आणि तिचं मन असणारे या ठिकाणी त्या परमात्म्याने वेधून टाकलं. अशा कितीतरी खोड्या भगवंताने या गोकुळामध्ये केल्या Maharaj. फक्त काल्याचं kirtan हे लक्षार्थानं ऐका, शब्दार्थानं ऐकलं तर घोटाळा होतो. लक्षार्थानं ऐकायचं म्हणजे चोरी केली, कशाची चोरी केली? चित्त चोरी येले नंदाच्या नंदने आणि तुका म्हणे येणे करून भजने. एखाद्या स्त्रीचा पदर नाही ओढला देवाने. पदर कोणता ओढला? पदर भ्रांतीचा ओढला, कुलूप मायेचे तोडिले. मायेचं कुलूप तोडलं आणि भ्रांतीचा पदर ओढण्याचं काम त्या भगवंताने केलं. अशा खोड्या त्या भगवंताने केल्या. एक दिवशी घरीच चोरी केली, यशोदेच्या लक्षात आलं, कारण किती वेळ झाला मी मंथन करते परंतु लोणी येत नाही. लक्षात आलं ही चोरी कोण करताय, तर कृष्णच करतोय. त्या माठातून बाहेर देवाला काढलं, लगेच सगळं लोणी गालावर चमकताय. सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर आणि नामयाचा दातार केशराज. कृष्णा, अरे लोणीच खायचं होतं तर वर मडके भरलेले नाही. म्हणलं आई ताजं ताजं व्हायला कसं लागतंय म्हणून मध्ये शिरलो होतो. अरे म्हणले हा रवी जर तुझ्या डोक्याला लागला असता तर. आई किती बोळी आहे ग. तो रवी माझ्या आज्ञेशिवाय तिळभर पुढे सरकत नाही, तुझा हातभर रवी मला काय करणार आहे? म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले. हे सगळ्या सत्ता चालवणार सत्ताधीश मीच आहे. आणि मग लक्षात आलं यशोदेच्या, म्हणले आता तूच चोरी करतोय, तू आता रानात जायचं. उद्या जाई वना सवे घेऊन गोदना. जुन्या काळामध्ये गाईचा सांभाळ हीच शाळा होती आणि शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे काय सुंदर नटवलं यशोदेने कृष्णाला. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी चारीत से धेनू, सावळा जगजेती धेनू, सावळा जगजेती.